अहमदपूर बस स्थानकासाठी नव्याने 5 ST bus. ST bus ही ग्रामीण महाराष्ट्राची जीवनवाहिनी असून सर्वसामान्य नागरिक या बसमधून प्रवास करत असतात. त्यांचा हा प्रवास आरामदायी आणि सुरक्षित व्हावा यासाठी आपल्या पाठपुराव्यातून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने नवीन 5 बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. अहमदपूर बसस्थानक येथे आज या 5 नवीन वाहनांचे पूजन करून लोकांच्या सेवेत रुजू करण्यात आल्या प्रसंगी स्वतः या बसमधून प्रवास करत नामदार बाबासाहेब पाटील साहेब यांनी प्रवास या बसमधून केला आहे. तरी संवाद साधला. तसेच पुढील काही उर्वरित 5 बस काही दिवसातच म्हणजेच 5 मे 2025 रोजी च्या पहिल्या आठवड्यात येतील व चलनातून बाद झालेल्या 10 बसेस विभागीय कार्यशाळा लातूर येथे स्क्रॅपसाठी पाठवण्यात आल्या आहेत व 4 नवीन बसेस पुणेसाठी व 1 बस जालनासाठी लावण्यात आलेल्या आहेत. तसेच प्रवासी भाड्यात कोणत्याही प्रकारचा बदल केलेला नाही. सदर बसेसचे लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले व भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख या सोहळ्यात उपस्थित होते. आणि या सोहळ्यासाठी विभाग नियंत्रक अश्वजित जानराव, विभागीय वाहतूक अधिकारी संदीप पडवळ, यंत्र अभियंता दिलीप जाधव व आगार प्रमुख अमर पाटील यांची देखील उपस्थिती होती. तसेच अजून 5 बसेस उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या वाहनांचा निश्चितच सर्वसामान्य जनतेला फायदा होईल. SS India news चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव.